समृद्धी महामार्गाने प्रवास करताय? मग ही बातमी नक्की पहा. छत्रपती संभाजीनगर माळीवाडा इंटरचेंज जवळ समृद्धी महामार्गावर भले मोठे खिळे अंथरले गेले होते. होय, हे ऐकून थोडा धक्का बसेल, पण हे खरं आहे. अनेक वाहनांचे टायर पंक्चर झाले आणि लोकांनी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला. पण हे खिळे येथे आले तरी कसे? पाहूया या घटनेचा स्पेशल रिपोर्ट.
समृद्धी महामार्गावर प्रवास करण्या सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाज माध्यमावरती समृद्धी महामार्गावर खिळे ठोकून रॉबरी वगैरे प्रकार, लोक रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत. त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर चौधरी अ, जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या र- अ, रस्त्यावरती जेव्हा तडे गेलेले असतात त्या तड्यांसाठी, त्या तडे बुजण्यासाठी ग्राउटिंगचं काम केलं जात आहे. अ, वाईट हेतू नाही आहे, हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की आपण समृद्धी महामार्गावर बिनधास्त प्रवास करावा.